ना रंग ना प्रिझर्वेटिव्ह, फक्त बोटावर मोजून 4 साहित्यात हा मार्केटसारखा अगदी परफेक्ट जॅम बनवून तयार होतो. कोणीही पहिल्या प्रयत्नात बनवेल अशी रेसिपी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. एक महिन्यापासून मस्त ताज्या ताज्या स्ट्रॉबेरी मार्केटमध्ये येत आहेत, पण जोपर्यंत त्या स्वस्त होत नाहीत तोपर्यंत त्याचा पदार्थ बनवायला काही मन धजवत नाही. 1 किलो छान ताज्या मी स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत. असं म्हणलं जातं की स्ट्रॉबेरीवर सगळ्यात जास्त पेस्टिसाइड रेसिड्यू म्हणजेच कीटकनाशकांचा अवशेष असतो, त्यामुळे स्ट्रॉबेरीला फक्त पाण्याने धुणं पुरेसं नाही. मग त्यासाठी आपण इथं स्ट्रॉबेरी पाण्यात घातलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे मी 1 वाटी व्हिनेगर आणि 1 चमचा खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा. व्हिनेगर जर तुमच्याकडे नसेल तर इथं अर्ध्या किंवा 1 लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, तरीही काहीच हरकत नाही. या पाण्यामध्ये हा बेकिंग सोडा घातल्यानंतर मिक्स करून 10 ते 15 मिनिटांसाठी स्ट्रॉबेरी अशी सोडून द्यायची आहे. त्यानंतर स्ट्रॉबेरी पाण्यामधून काढून परत एकदा स्वच्छ पाण्यात धुवून आपल्याला ती वापरण्यासाठी घेता येते. इथं मी स्वच्छ अशी 10 मिनिटं झाल्यानंतर स्ट्रॉबेरी काढून पुन्हा स्वच्छ पाण्यातून धुवून एका कोरड्या कपड्यावर थोडीशी सुकायला ठेवलेली आहे. स्ट्रॉबेरी पूर्णपणे कोरडी करून आपल्याला घ्यायची आहे, ओलसरपणा त्यात राहिला नाही पाहिजे, कारण आपण हा जो स्ट्रॉबेरीचा जाम बनवतोय तो वर्षभर टिकणार आहे. तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता, पूर्णपणे बदलून गेलेला आहे. स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून कोरडी करून झालेली आहे. आता हा जो मागचा पानाचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि एकाचे 8 भाग अशी स्ट्रॉबेरी मी कापून घेतलेली आहे. तुम्ही एकाचे 4 भाग केले तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. खूप बारीक स्ट्रॉबेरीला चिरायचं नाही. बारीक जर तुम्ही स्ट्रॉबेरी चिरली तर जाममध्ये तुमचं टेक्स्चर फार अगदी मौसूद होऊन जातं, जे मध्ये कोरसवालं टेक्स्चर असतं तसं राहत नाही. या प्रकारे मस्त मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये माझी स्ट्रॉबेरी चिरून तयार आहे. एक स्टीलची किंवा नॉनस्टिकची कढई घ्यायची आहे, ॲल्युमिनियमचं भांडं वापरायचं नाही. त्यामध्ये मी घातलेले आहे 1 किलो स्ट्रॉबेरी. 1 किलो स्ट्रॉबेरी जर तुम्ही मोजून घेतली तर कुठल्याही वाटीने किंवा कपाने ती माझी 5 कप स्ट्रॉबेरी भरली होती, तर मी त्याच्यासाठी 2 कप साखर घातलेली आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर आणखी कमी गोड हवं असेल तर तुम्ही 1.5 कप साखरेचा सुद्धा वापर करू शकता. अगदी परफेक्ट मार्केटसारखी चव हवी असेल तर 5 कप स्ट्रॉबेरीसाठी मी 2 कप साखर घातली आहे आणि 0.75 चमचा मीठ. हळूहळू मीडियम गॅसवर याला वितळायला सोडून द्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखी कमीसुद्धा साखर वापरली तरी चालेल. माझ्या स्ट्रॉबेरीज एकदम गोड होत्या, त्यामुळे याची चव अगदी परफेक्ट आली होती, आंबट गोड अशी चव आली होती. इथं पूर्ण साखर विरघळल्यानंतर मिश्रण कढईमध्ये खूप जास्त होतं, त्यामुळे मी त्याला दुसऱ्या एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता कमी गॅसवर ते मीडियम गॅसवर याला मस्तपैकी उकळायला सोडून द्यायचं आहे आणि मधून मधून हलवायचं आहे. कंटिन्यू याला परतत बसण्याची गरज नाही जोपर्यंत स्ट्रॉबेरीमध्ये पाणी किंवा साखरेचा रस आहे तोपर्यंत. तुम्ही बघू शकता हे मिश्रण बरंच असं उतू आल्यासारखं किंवा वर येते, त्यामुळे भांडं यासाठी जे आपण वापरतोय ते थोडंसं मोठं वापरायचं, म्हणजे आपली स्ट्रॉबेरी बाहेर येणार नाही. मस्तपैकी आपला स्ट्रॉबेरीचा जॅम बनायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण प्रोसेस होण्यासाठी 1 किलो स्ट्रॉबेरीसाठी तुम्हाला अर्धा तास लागू शकतो पूर्णपणे वेळ. साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. वर जो हा असा फेस येतो साखरेचा तो शक्यतो चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा, यामुळे स्ट्रॉबेरी टिकण्याला खरंच मदत होते. आपला स्ट्रॉबेरीचा जॅम बनवायला चालू केल्यानंतर 15 मिनिटांनी बरोबर यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रस मी घातलेला आहे. 1 किलोसाठी एका लिंबाचा रस वापरलेला आहे. लिंबाचा रस प्रिझर्वेटिव्हचं काम करतो, ज्यामुळे हा आपला जॅम वर्षभर टिकायला मदत होते. तुम्ही बघू शकता हळूहळू याचं घट्टसर टेक्स्चर बनायला सुरुवात झालेली आहे. आता परफेक्ट जॅम कसा बनवायचा किंवा परफेक्ट जॅम बनलाय हे कसं समजायचं? बऱ्याच वेळेस आपण जॅम बनवता एक तर तो घट्ट होतो किंवा पातळ होतो. जेव्हा या प्रकारे जॅम बनायला सुरुवात होईल आणि वर थोडीशी साई धरायला लागेल त्यावेळेस जॅमची ओळखण्याची एक अचूक पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. कुठलीही एक प्लेट घ्यायची स्टीलची, त्यावर या प्रकारे जाम काढून घ्यायचा आणि 2 मिनिटासाठी त्याला थंड होऊ द्यायचं. जॅम पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही प्लेट या प्रकारे आपल्याला हलवून बघायची आहे. जॅम जर इकडे तिकडे पळत नसेल तर समजायचं आपलं परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. सुरुवातीला जॅम साई धरायला सुरुवात झाली की तेव्हापासूनच हे बघायला आपण चालू करायचं, म्हणजे अगदी बरोबर टेक्स्चर आपल्याला मिळतं. खूप जर आपला जॅम घट्ट झाला तर नंतर ब्रेडला किंवा पराठ्यासोबत लावताना आपल्याला तो खूप घट्टसर वाटतो. तुम्ही बघू शकता हा इकडं तिकडं सैलसर असा सरकतोय पण पूर्णपणे पघळल्यासारखा झालेला नाही. टेक्स्चर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आलेलं आहे. बोटाने सुद्धा हलवलं तर थोडंसं असं साई धरल्यासारखं आणि परफेक्ट टेक्स्चर आहे, खूप घट्टसुद्धा नाही. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. बरोबर मला 35 मिनिटं लागलेली आहेत. आता हे जे कढईतलं गरम मिश्रण आहे हे अगदी पातळ दिसतंय, पण हाच जॅम जेव्हा आपण थंड करून प्लेटला चेक केला तेव्हा अगदी बरोबर होता. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि कढईतच जॅम पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर अगदी आपल्याला जसा हवा तसं जॅमचं टेक्स्चर आलेलं आहे. काहीही अवघड नाही. जॅम एकदा घट्ट व्हायला सुरू झालं की आपण चेक करत राहायचं, बरोबर साई धरल्यासारखं झालं की आपल्याला हे टेक्स्चर सापडतं. स्वच्छ धुतलेल्या काचेच्या बरणीत याला भरून ठेवायचं. फ्रीजच्या बाहेर 6 महिने आणि फ्रीजमध्ये 1 वर्ष हा स्ट्रॉबेरीचा जॅम आरामात टिकतो. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, स्ट्रॉबेरीचे तुकडे घातल्यामुळं अगदी मौसूदसुद्धा झालेलं नाही, अगदी मस्त असं टेक्स्चर याला आलेलं आहे. कुठल्याही प्रकारे रंग प्रिझर्वेटिव्ह आपण वापरलेला नाही. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील आणि त्यांना जॅमचा नाद असेल किंवा ब्रेड जॅम, पराठ्यासाठी तुम्ही जॅम वापरत असाल तर हा स्ट्रॉबेरीचा घरगुती बनवलेला जॅम एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. स्ट्रॉबेरी जाण्याआधी ही खास रेसिपी ट्राय करून नक्की बघा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.